नमस्कार मित्रांनो, भाजपाने डाव टाकलाच, महापालिकापूर्वी उद्धव ठाकरेंना बसणार मोठा हादरा, उद्या नेत्यांचा पक्षप्रवेशाचा मुहूर्त ठरणार. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Lok Sabha निवडणुकीमध्ये राज्यात महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं होतं. लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या अनेक दिग्गज उमेदवारांचा पराभव झाला, परंतु विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला हे यश टिकून ठेवता आलं नाही. विधानसभा निवडणुकीत महायुतीने जोरदार पुनरागमन केलं. राज्यात महायुतीचं बहुमताची सत्ता सुद्धा आली. दोनशे बत्तीस जागांवर महायुतीचे उमेदवार विजयी झाले, तर महाविकास आघाडीला अवघ्या पन्नास जागांवर समाधान मानावं लागलं. राज्यात भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला. दरम्यान विधानसभा निवडणुकीनंतर पक्षाला लागलेली गळती हे महाविकास आघाडीतील घटक पक्षांसाठी डोकंदुखीचा विषय ठरला आहे. काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गटातील अनेक नेत्यांनी महाविकास आघाडीची साथ सोडून महायुतीमध्ये प्रवेश केला आहे. याचा सर्वात मोठा फटका हा शिवसेना ठाकरे गटाला बसला आहे. दरम्यान आता पुन्हा एकदा आणखी एक मोठा धक्का पक्षाला बसण्याची शक्यता आहे. जळगावात भाजप शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का देण्याच्या तयारीत असून जळगाव महानगरपालिकेतील शिवसेना ठाकरे गटाचे दोन माजी महापौरसह तेरा नगरसेवक भाजपच्या वाटेवर आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे माजी महापौर नितीन लड्डा यांच्या नेतृत्वात तेरा माजी नगरसेवक भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. सोबत अनेक कार्यकर्ते देखील भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. भाजपच्या वाटेवर असलेले शिवसेना ठाकरे गटाचे एक माजी नगरसेवकांनी फोनवरून बोलताना पक्षाबाबत माहिती दिली असून मुहूर्त उद्या निश्चित होणार असल्याचे सांगितले आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते नितीन लड्डा यांच्या उपस्थितीत उद्या बैठक पार पडणार असून पक्ष प्रवेशाची तारीख आणि ठिकाण निश्चित होणार असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान पुढील काही महिन्यामध्ये राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. त्यापूर्वी जर हा पक्ष प्रवेश झाला तर हा शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का असणार आहे. तर दुसरीकडे जळगावात भाजपची ताकद वाढणार आहे. याचा फायदा त्यांना महापालिका निवडणुकीसाठी होऊ शकतो. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.